मी अरुण घोडके, Shivchintan. कोकणातील नद्या ह्या सह्याद्रीच्या माथ्यावरती उगम पाहून वेगाने धावून समुद्राला जाऊन मिळतात. लांबीला फार मोठ्या नाहीत. या जिथे समुद्राला मिळतात त्या ठिकाणी खाड्या निर्माण झाल्या आहेत. नद्या ओढ्यामुळे या खाड्यांची संख्या बरीच मोठी बनली आहे. आजही अनेक ठिकाणी होडीच्या साहाय्याने या खाड्या पार कराव्या लागतात. खाड्यापासून आतमध्ये जिथपर्यंत नावांची वाहतूक होई अशा ठिकाणी व्यापारी केंद्रे, बंदरे निर्माण झाली आहेत. महाड, राजापूर, कल्याण, दाभोळसारखी बंदरे प्राचीन काळापासून व्यापारी बंदरे म्हणून प्रसिद्ध होती. ते शिवकाळात आणि त्यानंतरही या बंदरामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापार चाले. ही बंदरे समुद्रापासून पंधरा ते वीस किलोमीटर आतमध्ये आहेत. नद्यामधून नावांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असे. खाड्यांच्या तोंडावरती बंदराच्या मालाची वाहतुकीची देखरेख ठेवण्यासाठी व खाडीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक सागरी दुर्गांची निर्मिती झाली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.